कुपवाण पंचकल्याणक महोत्सवात मुलांचे मौजे बंधन राज्याभिषेक नजराना दृश्याणा वातावरण भक्तिमय कुपवाड मधील बंधन संस्कार व राज्याभिषेक सोहळा दिमाखात पार पडला कुपवाड मधील पंचकल्याणक प्रतिष्ठा महामहोत्सवाच्या पाचव्या दिवशी मंगळवार दिनांक चार मे रोजी अयोध्या नगरी सभा मंडपातील नित्य पूजा विधी नियमितपणे पार पडले सकाळच्या सत्रात मुलांचे मौजी बंधन संस्कार व मुलींवरती सरस्वती संस्कार झाले दुपारी राज्याभिषेक व नजराना विधीने वातावरण भक्तिमय बनले होते राज्याभिषेक सोहळ्यात आदिनाथ महाराजांचा राज्याभिषेक दृश्य साकारण्यात आले बत्तीस हजार मुकुटबद्ध राजे राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित होते देशविदेशातून विदेशातून आलेल्या राजांनी हिरे माती माणिक मोती आदी किमती नजराना पेश केला त्यानंतर नीलांजना नृत्य सादर झाले त्यानंतर शास्त्रोक्त दिशा कल्याणक विधी पार पडला दरम्यान पहाटे मंगलवादी घोष मंगलाचरण सौधर्म इंद्र इंद्रायणींचा हत्तीवरून मिरवणुकीनं मंडपात आगमन शांती हम हवन पार पडले दुपार सत्रात आचार्य आचार्य श्री श्री शीतल सागरजी महाराज व सागर महाराज यांचं मंगल प्रवचन झाले जिनवाणी मिरवणूक देवशास्त्र गुरु आरती सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले संध्याकाळी छप्पन्न घोड्यावरून छप्पन्न राजांची भव्य सवाद्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी पंचकल्याण पूजेचे आहार दाते महावीर पाटील पद्मश्री पाटील या दाम्पत्यांचा सत्कार करण्यात आला दरम्यान दुपारी आचार्य महाराज व त्यांच्या संघातील महाराज पूजेस भेट देऊन श्रावक श्राविकांना आशीर्वाद दिले पंचकल्याणक पूजेस माजी खासदार राजू शेट्टी माजी नगरसेवक शेटजी मोहिते व संतदा शेतकरी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी भेट दिली कमिटीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात